नमस्कार मित्रांनो, तर आज आपण भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये कोणत्या जमाती आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि हे जे म्हणजे टॉपिक आहेत हे आपण म्हणजे किती जरी पाठ केले तर आपल्या लक्षातून जातात, म्हणून ही ट्रिकद्वारे आपण ही जी सिरीज आहे ती सुरू केलेली आहे. तर या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. चला तर मग सुरू करूया. बघा, अरुणाचल प्रदेशमध्ये आका, डाफला, आबोर आणि मिश्मी या जमाती आहेत. तर ह्या कशा लक्षात राहू द्यायच्या? तर अरुणाची आका डाफला झाली तरी बोर खाऊन मिशा करते. अरुणाची आका डाफला झाली तरी बोर करून मिशा करते. आता याचं काय, अरुणा म्हणजे अरुणाचल प्रदेश, आका म्हणजे हे आका, डाफला म्हणजे डाफला जमात आहे, बोरहून लक्षात ठेवायचंय अबोर, आणि मिशी मिशा करते म्हणजे मिशमी. म्हणजे अरुणाचल प्रदेशमध्ये आका, डाफला, अबोर आणि मिशमी या जमाती आहेत. त्याच्यानंतर दुसरं आहे आसाम. मग आता आसामचं काय की आसा आम, असं लक्षात राहू द्यायचे आसामला. असा आम बडा की कुतिया म्हणते मी खीर खाणार नाही. ठीक आहे, तर मग हे याच्यावरून काय की आसामहून आसाम हे लक्षात आलं. बडा या शब्दावरून बोडो, त्याच्यानंतर कुतियाहून छुटिया, आणि मी खीर खाणार नाही, मी खीर याच्यावरून आहे मिकिर. त्याच्यानंतर सिक्कीम. तर सिक्कीम काय आहे की सिक्काले आणि पेचात पड असंही म्हणता येईल आपल्याला, किंवा शिक्का पडला लेपचा, काही म्हणा, एक जमात आहे फक्त लेपचा. सिक्कीमचे सिक्कीममध्ये कोणती जमात आहे? लेपचा. त्यानंतर छोटे अंदमान याच्यामध्ये कोणती जमात आहे? तर छोटे जे अंदाज असतात आपले ते कशात ठेवायचे? जारमध्ये. ठीक आहे, तर जारहून काय जारवा, छोटे अंदमान जारवा. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेश. आता हिमाची जी काही गाडी आहे ती बोटाने सुरू होती, त्याला चाबीची गरज नाही. ठीक आहे, हिमाची गाडी बोटाने सुरू होती. गाडीहून लक्षात ठेवायचे गड्डी आणि बोटाने लक्षात ठेवायचे भोट. गड्डी आणि भोट या दोन जमाती आहेत हिमाचल प्रदेशमध्ये. महाराष्ट्र, महाराष्ट्रात वाराला म्हणजे खूप पाळतात, सण वार असेल किंवा कोणतेही वार, शनिवार बुधवार, तर काय महाराष्ट्रात वाराला पाळतात. म्हणजे वार म्हणजे काय? वारली, महाराष्ट्र वारली. आंध्र प्रदेश कसं लक्षात राहू द्यायचं? आंध्रात चंचू पात्र, चंचू पात्राहून एक जमात आहे चंचू, म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये चंचू ही जमात आहे. त्यानंतर निलगिरी पर्वत, तर निलगिरी पर्वतात कोणती जमात आहे कसं लक्षात राहू द्यायचं? तर निलगिरी तोडा बदग्याला. ठीक आहे, तोडा बदगी नील निलगिरी असं लक्षात ठेवलं तरी चालते. तोडा म्हणजे तोडा आणि बदग्याला म्हणजे बदगा. त्यानंतर राजस्थान राज्याची मीना, म्हणजे राजस्थानमध्ये मीना ही जमात आहे. त्यानंतर नागालँड, नाग आओ अंगामी, नाग आओ अंगामी, आओ एक जमात आहे आणि अंगामी एक जमात आहे नागालँडमध्ये. त्यानंतर त्रिपुरा, त्रिपुराचं काय लक्षात ठेवायचं? तीनदा, तीनदा चकमा दिला लुशाईने, तीनदा चकमा दिला लुशाईने. चकमा एक चकमा जमात आहे, लुशाई एक लुशाई जमात आहे.
त्याच्यानंतर झारखंड, झारा मुंडा हाता एवढा, मुंडा हात म्हणजे असतो, ठीक आहे, म्हणजे झारा ही लांबीला इथपर्यंत असतो, तर मुंडा हाता एवढा म्हणल्यानंतर झारखंडमध्ये मुंडा. त्याच्यानंतर झारखंड आणि पश्चिम बंगाल या दोन्ही याच्यामध्ये कोणती आहे की झारा पहिले संथ फिरवा, म्हणजे झारा कशात आपण जर फिरवायला झारा तर त्याला जास्त नाही फिरवता संथ म्हणजे हळूहळू फिरवायचे संथाळ. झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये संथाळ जमात आहे. छत्तीसगड, छत्तीस वेळा कॉल केला मोरया, मोरया आपला गणपती बाप्पा, कॉल कॉलवरून लक्षात राहू द्यायचे कोल, आणि मोरया मुरिया, मुरिया, कोल आणि मुरिया ह्या जमाती आहेत छत्तीसगडमध्ये. त्यानंतरची राज्य आहे तेलंगणा, तेल को लांब रखो, तेल को लांब रखो, कोलाम, ठीक आहे, कोलाम जमात आहे तेलंगणामध्ये. केरळ, केर मोपला, मोपला म्हणजे मोजला तरीही उरला, केर मोपला तरीही उरला, तर एक जमात आहे मोपला आणि एक आहे उरली, उरलाहून उरली. त्याच्यानंतर छोटा नागपूर, छोटा छोटा नाग, छोटा नाग लक्षात राहू द्यायचं. कोणी विचारलं छोटा नाग जर चावला तर माणूस मरते का, तर आपण त्याला उत्तर द्यायचे हो, म्हणजे ही एक हो जमात आहे छोटा नागपूरमध्ये. आणि ओडिशामध्ये एक जमात आहे तर दिशाचे खोंड असं लक्षात राहू द्यायचं, दिशाचे खोंड, ओडिशा खोंड. तर ह्या जमाती आपल्या भारतामध्ये कोणत्या राज्यात कोणत्या जमाती आहेत हे लक्षात ठेवण्यासाठी अत्यंत म्हणजे असे उपयोगी ट्रिक आहे. जर हा व्हिडिओ समजा तुम्हाला बघा आणि नंतर तुम्ही कोणतीही याच्यातली जमात घेऊन बघा, लगेच आपल्याला ते राज्य आठवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.